भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर परिचय मेळावा प्रहार अपंग क्रांती संघटना महात्मा सेवा संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नाशिक यांच्या वतीनं दिव्यांग वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन दिनांक सोळा एप्रिल रोजी झुलेलाल मंदिर गवळीवाडा इथं करण्यात आलं. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार मान्यवरांच्या हस्ते घालून विविध प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करीत दिव्यांग वधूवर यांचा परिचय घेण्यात आला. यावेळी एकशे पंचवीस दिव्यांग बांधवांनी नोंदणी केली. त्या दोन विवाह या मेळाव्यात जमल्याचं आयोजकांनी सांगितलंय. तर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत मदत करण्याचं आश्वासन दिलंय.
राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर परिचय मेळावा इथे देवळाली कॅम्प इथे आयोजित करण्यात आलेला आहे. दिव्यांग प्रहार संघटना आणि महात्मा सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा मेळावा इथे आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे. बरेच वधूवर इथे जमलेले आहेत. तरी सदर मेळाव्याला उत्कृष्टपणे राबवण्यासाठी ज्यांचं सहकार्य आहे ते उत्तर महा अध्यक्ष जेकब अण्णा पिल्ले आणि शहर अध्यक्ष जितूभाऊ देवक यांचे मी मनापासून आभार मानते की आपण इतका उत्कृष्ट मेळावा इथे घडवून आणला आणि एवढ्या लोकांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिले. आपले खूप खूप धन्यवाद. Thank you.
या कार्यक्रमाचं आयोजन उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष जेकब पिल्ले, शहराध्यक्ष जितू देवकर यांनी केलं होतं. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख रामदास खोत, जिल्हा समाज कल्याण अधिकारी हर्षदा बडगुजर, विजय कानेकर, विवेक बंड, नंदकुमार फुले, भरत चौधरी, यतीना हिरे, हर्षदा जुनेजा, भाग्यश्री मोरे, दत्ता बोडके, संध्या जाधव, श्याम गोसावी, रवींद्र टिळे, अरुण पाचोरे, दत्ता कांगणे, सुनील वालझाडे, ललिता पवार, वैशाली कर्डक, चंद्रकांत वालझाडे, जगन कुलथे, विनोद सोनवणे, गौतम पगारे, सिद्धार्थ पगारे, सोनू भालेराव, पंडित साळवे आदींसह प्रहार अपंग क्रांती संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, दिव्यांग बांधव, वधूवर, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी रामदास खोत, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटना महाराष्ट्र राज्याचा संपर्क प्रमुख आणि महासचिव. आज इथं महाराष्ट्रातील दिव्यांगांचे हृदय सम्राट माननीय माजी मंत्री बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या आशीर्वादाखाली आणि आमचे नाशिक जिल्ह्या उत्तर महाराष्ट्र प्रमुख जेकबांना पिल्ले, तसेच आपले संतोष मानकर सर, जितेंद्र देवकर देवळाली कॅम्प आणि माझे प्रमुख टिळक आणि ग्रामीण आरोग्य पाचोरे साहेब आणि या कार्यक्रमाला हजर असलेले समाज कल्याण अधिकारी मॅडम आणि या कार्यक्रमामध्ये आज प्रहारच्या वतीने मला वाटतं या नाशिक जिल्ह्यामध्ये भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम वधूवर सूचक मेळावा हा पहिल्यांदाच जेकब अण्णा पिल्ले आणि यांच्या टीमनं मोठ्या संख्येने हा कार्यक्रम घेतलेला आहे. यांचा यासाठी त्यांचं पहिला मी महाराष्ट्र दिव्यांग क्रांतीच्या वतीने त्यांचं पहिला मी अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमामध्ये जे आज वधूवर सूचक मेळाव्यांच्या यादी तयार होणार आहे, त्या यादीमध्ये जे शुभविवाह होतील त्या शुभविवाहाला आमच्या राज्यातील दिव्यांगांकडून देखील आणि आमच्या बच्चू भाऊंच्याकडून यांना नक्कीच आम्ही शुभेच्छा देऊ. आणि येणाऱ्या काळामध्ये जे लग्न होणार आहे त्यामध्ये आम्ही प्रहारच्या वतीनं त्यांना नक्कीच मदत करू. आणि जेकब अण्णांनी हा जो कार्यक्रम घेतला परत एकदा त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि ज्योतिताई मोरे या देखील या कार्यक्रमाचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. नंदकुमार फुले साहेब, श्री मोरे मॅडम, नंदकुमार फुले मॅडम यांनी देखील या महात्मा ज्योती यांच्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी देखील इथं मोठ्या प्रमाणामध्ये माहिती दिली. आणि येणाऱ्या काळात असेच कार्यक्रम आपल्या प्रहारच्या वतीने महाराष्ट्रात व्हावे अशी मी सगळ्याच जिल्हा प्रमुखांना मी विनंती करतो. आज मला समाज कल्याण अधिकाऱ्यांनी एक गोष्ट सुचवली, मी येत्या काळामध्ये एका महिन्यामध्ये प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या वतीने मी एक ऑनलाईन ऑनलाईन जे दिव्यांगांच्या शादीचं सॉफ्टवेअर आम्ही तयार करणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये ही परंपरा आम्ही कायमस्वरूपी हे आम्ही ठेवणार आहोत. धन्यवाद. आपला नम्र रामदास खोत.
आपल्याला तो बायोडेटा पसंत पडतो का हे तुमच्या लक्षात ठेवायचे आणि नंतर तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही आम्ही या ठिकाणी पाच सात जण आम्ही थांबणार आहोत काउन्सिलर म्हणून. आम्हाला त्यांनी सांगायचं की आम्हाला आमच्या मुलीचा बायोडेटा आवडला, त्यांची अधिकची माहिती द्या, आम्ही तुम्हाला ती माहिती देऊ. तसंच.
नीता भीमा जाधव, हिचा दिव्यांगत्वाचा प्रवर्ग कर्णबधीर, जन्मतारीख अठ्ठावीस मे एकोणीसशे एक्क्याऐंशी, तिचं जन्मस्थळ नाशिक, संपूर्ण पत्ता बिर्ला मंदिर नाशिक. तिचं शिक्षण झालं आहे दहावी. नोकरी अथवा व्यवसायाची माहिती यात ती गृहिणी आहे, घरी काम करते. जात हिंदू महार, रक्तगट ओ पॉझिटिव्ह, हा युनिव्हर्सल ब्लड ग्रुप आहे ओ पॉझिटिव्ह. तिचा घर स्वतःचे आहे की काय, स्वतःचे घर आहे. त्यानंतर तिचा मोबाईल नंबर जय आणि तुम्ही वराच्या.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.